वाठार गटातील प्रत्येक गाव हे आदर्श गाव बनावं, म्हणजे ते आदर्श गाव असं असावं की बाबा लोकांना कुठल्याच अडीअडचणी नाहीत राहाव्यात.
हं.
ही गोष्ट बोलण्यासाठी जेवढी सोपी तेवढी करणे करणे एवढं सोपं नाही.
हं, हं.
आता युवा पिढीचे काही नवीन विचार असतात, नवीन धोरणं असतात.
हं. हं. मतदारांनी तुम्हाला निवडून का द्यावे? सध्या आपण आहोत अ, जिल्हा परिषद वाठार किरोली गटामध्ये आणि आपल्यासोबत आहेत अ, भाजपच्या उमेदवार सौ श्वेताताई गायकवाड, ज्या एक अ, तरुण सुशिक्षित उमेदवार असल्याची त्यांची ओळख आहे.
नमस्कार.
पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात तुम्ही उतरला आहात, कसा अनुभव येतो आणि कसा प्रतिसाद मिळतो?
प्रथमतः मी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे परवा दुःखद निधन, अपघाती दु दुःखद निधन झाले. त्यांना वाठार जिल्हा परिषद गटातून मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. दादांसारखं नेतृत्व आणि दिलदार व्यक्तिमत्व आणि शेतकऱ्यांसाठी जे त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे असं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही. हां, तुम्ही बोलला ते बरोबर आहे की मी निवडणुकीत पहिल्यांदाच उतरलेले आहे. लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. म्हणजे लोकांना जे काही आमच्याकडून प्रश्न आहेत, म्हणजे आम आम्ही जेव्हा प्रचारासाठी बाहेर जातोय तेव्हा लोक आम्हाला विचारतात, म्हणजे वयस्कर लोक वगैरे आहेत ते, की बाबा तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहात किंवा जे अगोदरपासून चालत आलं आहे तेच तेच करणार आहात का?
हं.
तर आम्ही त्यांना आश्वासन नाही तर आम्ही त्यांना एक विश्वास देतोय की बाबा आम्ही आमचा उद्दिष्टच आहे ह्या गोष्टीत पडण्याचं की बाबा आम्हाला विकास करायचा आहे. आम्हाला युवा पिढीसाठी म्हणा, ज्येष्ठ मंडळींसाठी, महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी, मुलांसाठी बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहेत. वाठार जिल्हा परिषद गट कसा विकसित होईल याचं उद्देश उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही या निवडणुकीच्या रणांगणात उतरलो आहे.
निवडणूक लढवण्यामागचं नेमकं कारण काय आहे? कुणाची प्रेरणा?
प्रेरणा म्हणजे आमचे आदरणीय भीमराव काका पाटील आणि मनोजदादा घोरपडे, ह्या दोघांनीही अतिशय संघर्षातून जो काही समाजाचा समाजाचा विकास करण्याचा जो ठेका घेतलेला आहे हे आमचे प्रेरणास्थान आहेत. कारण की मनोजदादांनीही अतिशय संघर्षातून इथपर्यंत भरारी घेतलेली आहे. त्यांना सहजासहजी ह्या सर्व गोष्टी मिळालेल्या नाही आहेत. त्याच पद्धतीने काकांचा आदर्श असा आहे की डोळ्यासमोर त्यांनी अतिशय वाठार किरोली जिल्हा परिषद गट कसा विकसित होईल, कशा पद्धतीनं वाठार गटासाठी चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी, सुखसुविधा लोकांना मिळवता येतील, अत्यंत म्हणजे तळागाळापर्यंत जाऊन त्यांनी लोकांच्या छोट्यातल्या छोट्या समस्या सोडवल्या. मग त्यांचा हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी ह्या वाठार किरोली जिल्हा परिषद गटात निवडणुकीत उतरलेले आहे.
अ, सध्या एक असं ऐकायला मिळत होतं की भाजपमध्ये अंतर्गत अ, धुसफूस चालू होती, यावर काय सांगाल उमेदवारीवरून?
धुसफूस असं नाही म्हणतायत, म्हणजे तो प्रत्येकाचा एक हक्क असतो लोकशाहीतला.
हं, हं,
विकास अण्णा आहेत, त्यांनी जो अर्ज भरलेला होता तो त्यांचा हक्क आहे, कारण की गेली पंधरा वर्ष झालं त्यांनी भाजपासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या भागात केलेलं आहे.
हं, हं.
आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकालाच एक अधिकार असतो. अण्णांचं जेवढं काम आहे विकास अण्णांचं ते तेवढं माझं काहीच काम नाही आहे. पण अण्णांनी जो पाठिंबा, जो विश्वास माझ्यावर दाखवला की श्वेता तू करू शकतेस ह्या गोष्टी, त्याच पद्धतीचा विश्वास मला आमचे आदरणीय काका आणि आमच्या शैला काकी यांनी दाखवला की तू हे करू शकतेस. आणि त्यांनी युवा पिढीला एक चान्स दिला. युवा पिढीचं ते मला असे बोलले की बाबा आम्ही पण आहे तुझ्या पाठीशी उभे, आमचा अनुभव आणि तुमच्या नवीन विचार यांची जोड घालून आपल्याला वाठार गटाचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास करता येईल.
एक युवा सुशिक्षित मुलगी निवडणूक लढवत आहे, काय सांगाल, अ, कसा लाडक्या बहिणींचा, तरुण मुलींचा, तरुण मुलांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीचा मिळत आहे. म्हणजे आत्तापर्यंत ज्यांनी विकास कामं करत आलेले आहेत, जे जे नेतृत्व करत आहेत गटाचं, त्यांनीही अतिशय चांगल्या पद्धतीनेच काम केलेलं आहे.
हं,
पण आता युवा पिढीचे काही नवीन विचार असतात, नवीन धोरणं असतात.
हं, हं,
म्हणजे आपल्याला पण असं वाटत असतं की बाबा शाळेंचं उदाहरण घेतलं तर आपलं डिजिटलयुक्त शाळा असाव्यात, ज्या फॅसिलिटीज आपल्याला शहरात मिळतात त्याच पद्धतीच्या फॅसिलिटीज आपल्याला गावात मिळाव्यात. आपल्या रोजगार म्हणा, महिला सक्षमीकरण म्हणा, किंवा ज्येष्ठ मंडळींसाठी म्हणजे आता त्यांना त्यांचं वय झाल्यानंतर त्यांना असं बसण्या म्हणजे फिरण्यासाठी वगैरे एक असं सुसज्ज असं ठिकाण असावं, म्हणजे बाग वगैरे असं, किंवा ह्या गोष्टी कराव्यात असं मला वाटतं.
हं, हं. तुमचं मुख्य व्हिजन काय आहे?
मुख्य विजन म्हणजे वाठार किरोली गटाचा विकास हेच मुख्य विजन आहे माझं.
वाठार किर्लोली गटामध्ये रस्त्याचा एक गंभीर प्रश्न आहे, यावर तुम्ही कशी उपाययोजना कराल?
रस्त्याचं बोलाल तर रस्त्यांची परिस्थिती अतिशय बिकटच आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही आहे.
बिकट आहे.
आपले आमचे मार्गदर्शक काका मनोज दादा, धैर्यशील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ग प्रत्येक गावातील जे काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांचा त्यांच्याशी संवाद साधून किंवा त्यां त्यांचा अनुभव घेऊन किंवा त्यांच्या त्यांचे काही जे आहेत पॉईंट ते मुद्दे सूत लक्षात घेऊन रस्त्यांच्या बाबतीत काय चांगलं करता येईल, म्हणजे रस्ते व्यवस्थित करता येईल कॉन्क्रीटचे पूर्ण, त्याच्याबद्दल आपण प्रथमतः तो विचार करणारच आहे.
हं, हं,
कारण की ह्या गोष्टीमुळे शेतकरी बांधवांना, आपल्या लहान मुलांना आपले जे बंधू जे ट्रॅव्हलिंग करतात दररोज त्यांना खूप अडीअडचणी निर्माण होत आहेत.
हं.
प्रथमतः आमचं हेच काम असणार आहे की वाठार गटातील प्रत्येक रस्ता हा काँक्रीटचा आणि व्यवस्थित होणार आहे असं.
एक अजून एक गंभीर समस्या दिसून येते की आजच्या पिढीला युवा रोजगार म्हणजे आताची तरुण पिढी शिक्षित आहे, पण रोजगाराचा एक गंभीर प्रश्न निर्माण होतो की त्यांना बाहेर जावं लागतंय. तर याबाबत रोजगार निर्मितीबाबत एक युवा शिक्षित तुम्ही आहात, तर याबाबत काय उपाययोजना कराल तुम्ही, काय उद्देश असेल?
तेच ना, म्हणजे आत्ताचा हाच प्रॉब्लेम आहे की युवा पिढीला योग्य मार्गदर्शन मिळत नाही आहे, एक चांगला प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे.
हां. हम्म.
युवा पिढीला काहीतरी करायचं आहे पण त्यासाठी त्यांना योग्य मार्ग सापडत नाही सापडत नाही.
मार्ग सापडत नाही, बरोबर.
मग ह्या गोष्टींचा विचार करता युवा पिढीसाठी जे काही चांगलं करता येईल म्हणजे चांगल्या लोकांचं मार्गदर्शन किंवा यु युवा पिढीसाठी आपल्याला काही कॅम्प कॅम्प भरवता येतील किंवा कशा पद्धतीचा रोजगार उपलब्ध करून देता येतो युवा पिढीसाठी, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून म्हणजे सगळ्यांशी बोलून ज्येष्ठ मंडळींशी वगैरे, तर ह्यातून काहीतरी पर्याय आपण चांगल्या पद्धतीचा काढणारच आहोत.
हम्म. महिला सक्षमीकरणाबद्दल काय सांगाल तुम्ही?
महिला सक्षमीकरण म्हणजे एक मुलगी शिकली की प्रगती होते असं म्हणतात, तसं एक बाई पूर्ण कुटुंबाला सुशिक्षित सुशिक्षित असेल तर ते पूर्ण कुटुंब घडवते.
हम्म. हम्म.
त्याच पद्धतीचा महिला सक्षमीकरणाचा विषय घ्याल तर महिला आजकाल आज कुठेच कमी नाही आहेत, प्रत्येक क्षेत्रात त्या पुढंच आहेत.
हम्म. हम्म.
पण आपलं वाठार किरोली जिल्हा परिषद गट हा ग्रामीण भागात पडतो, तर ग्रामीण भागात कसा रोजगाराचा संधी उपलब्ध कमी होते जरा महिलांसाठी.
हम्म. हम्म.
महिलांना खूप काही करायचं असतं पण घरातल्या जबाबदाऱ्या सर्व गोष्टी सांभाळून त्यांना ह्या गोष्टी करणं पॉसिबल नसतं. त्यावेळेस महिलांना घरी घर बसल्या किंवा गावातल्या गावात रोजगार उपलब्ध करून देता आला तर किंवा त्यांच्यासाठी काही चांगल्या योजना आखता आल्या तर म्हणजे बचत गटामार्फत किंवा राज्य शासनामार्फत, तर त्या आपण त्या पोचवण्याचा दुवा मला बनायचा आहे म्हणजे आपल्या म्हणजे महिलांच्यापर्यंत.
हम्म. हम्म.
आणि आपल्या सौ समता ताई घोरपडे यांचं जे स्वाभिमानी सखी महिला सखी मंच आहे त्यांच्यामार्फत त्या महिलांसाठी जे जे काही चांगलं करता येईल ते त्या करतात.
सखी. हम्म.
मग त्यांच्याशी या विषयावरती बोलून आम्ही काहीतरी महिलांसाठी नक्कीच करायचा प्रयत्न करणार आहोत.
सध्या वाठार किरोली गटामध्ये प्रचाराला तुम्ही घर टू घर फिरत आहात प्रचारासाठी, काय लोकांच्या अडचणी आहेत, काय समस्या आहेत लोकांच्या?
लोकांच्या प्रा प्रामुख्यानं ह्याच अडचणी आहेत. पहिल्या म्हणजे रस्ते, बंदिस्त गटारे, कारण की कसं आहे की आप मी तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या रहिमतपूरच्या शेजारीच एक धामनेर म्हणून आदर्श गाव आहे गाव आहे.
रस्त्यांचंच. हम्म. हम्म, जे आदर्श गाव म्हणून ओळखले जाते.
म्हणजे मलाही असं वाटतं की बाबा वाठार गटातील प्रत्येक गाव हे आदर्श गाव बनावं.
हम्म.
म्हणजे ते आदर्श गाव असं असावं की बाबा लोकांना कुठल्याच अडीअडचणी नाहीत राहाव्यात. ही गोष्ट बोलण्यासाठी जेवढी सोपी तेवढी करणे करणे एवढं सोपं नाही.
हम्म, हम्म.
पण जर आपण सर्व वाठार गटातील सर्व लोकांनी मनात ठरवलं की बाबा आपल्याला आपल्या गटाचा विकास करायचा आहे, तर अशक्य कोणतीच गोष्ट नाही. कारण की तुम्ही नागझरीचं एक उदाहरण घ्याल की तिथं पाणी येऊ शकत नाही असं सांगण्यात आलेलं होतं, पण आमदार मनोजदादा घोरपडे यांनी हा त्यांचा प्रयत्न सोडला नाही.
हम्म, हम्म.
त्यांनी शेवटी पाणी आणूनच दाखवलं. किंवा वाठार गटाचा विकास कामं करताना आपले आदरणीय काका यांनीही कधी म्हणजे नाही हा शब्द वापरलाच नाही. त्यांनी आत्तापर्यंत वाठार गटाचा कसा विकास करता येईल, वाठार गटाला काय काय चांगलं देता येईल ह्याचा त्यांनी आत्तापर्यंत चांगलाच प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीचा ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली वाठार गट कसा विकसित होईल किंवा एक आदर्श गाव क प्रत्येक गाव कसं बनेल याचा आम्ही चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म. अ, सध्या चर्चा अशी होत आहे की वाठार किरोली गटां वाठार किरोली गटामध्ये निवडणूक ही चुरशीची होताना दिसत आहे, तिरंगी लढत होत असल्यामुळे. तर या स्पर्धेकडे तुम्ही कसं पाहता?
तुम्ही <laughs> चुरशीची तर आहेच, कारण की समोरचा व्यक्ती नक्कीच म्हणजे खूप अनुभवी व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडे अनुभवाचा वारसा चांगलाच आहे आणि त्यांच्याकडूनही बऱ्याच गोष्टी चांगल्या शिकण्यासारख्याच आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचाही आदर्श डोळ्यात ठेवण्यासारखाच आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीनच आहेत, त्यामुळं मला ह्या सर्व मी बोलले मागच की ह्या सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काहीतरी चांगलं करायचं आहे या उद्देशानं ह्या क्षेत्रात आपण पडलेलो आहोत.
शेवटचा प्रश्न असा की मतदारांनी तुम्हाला निवडून का द्यावे? काय सांगाल मतदारांसाठी, काय आव्हान कराल तुम्ही?
मतदारांसाठी मी एवढंच आव्हान करू शकते की मी तुम्हाला आत्ता आश्वासन नाही देऊ शकत की म्हणजे ही माझी पहिलीच निवडणूक आहे, पण तुम्ही माझ्यावरती एक विश्वास ठेवा की मी नक्कीच हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून म्हणजे ह्या रणांगणात उतरलेलं आहे की बाबा आपल्याला वाठार गटाचा विकास करायचा आहे.
हम्म.
क ह्याचं ह्याचं सांगण्याचं रिझन म्हणजे माझे सासरे सीताराम खाशाबा गायकवाड यांनी आत्तापर्यंत वाठार गावासाठी जे काही चांगलं करता येईल, समाजकारण म्हणा किंवा लोकांच्या गरजा अडीअडचणी सोडवण्यासाठी ते तंटामुक्तीचे पण अध्यक्ष राहिलेले आहेत.
हम्म. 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 हम्म, हम्म.
त्याच पद्धतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवता वाठार गटाचा फक्त विट विकास करणे हेच आमचे ध्येय डोळ्यासमोर आहे आणि वाठार गटातील प्रत्येक गावांना समान न्याय देऊन, समान निधी देऊन प्रत्येक गावाचा समान पद्धतीचा विकास करण्याचं विजनच आमच्या डोळ्यासमोर आहे.
त्याच पद्धतीनं आपल्या गावचे युवा नेते गणेश घोरपडे दादा यांनीही अतिशय, मी त्यांना बारकाईनं बघितलं आहे आत्तापर्यंत, त्यांनीही अतिशय सामान्य लोकांसाठी राज्य शासनाच्या काही म्हणजे वस्तू किंवा काही सुखसुविधा म्हणा किंवा काही निधी देता येते का याच्यासाठी आत्तापर्यंत तेही खूप प्रयत्नशील राहिलेले आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे वाठार गावामध्ये आदर्श व्यक्तिमत्व घेण्या आदर्श घेण्यासारखे बरेचसे लोक आहेत. त्यामुळे या सगळ्या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच वाठार गटाचा विकास करण्याचं ध्येय माझ्या डोळ्यासमोर आहे.